दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर ठाण्याच्या बाजारामध्ये झेंडूच्या फुलांची आवक कमी झाल्याचं चित्र दिसून येत आहे. तर Maharashtra मध्ये पडलेल्या पावसामुळे या फुलांच्या किमतीवर चांगलाच परिणाम झाल्याचं देखील दिसून येत आहे. झेंडूच्या फुलांची किंमत साठ रुपयांपासून तर शंभर रुपयांपर्यंत सद्यस्थितीमध्ये असली तरी उद्या जर पाऊस झाला आणि शेतकऱ्यांकडून फुले आली नाहीत तर दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंत हा आकडा जाण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर पाऊस झाल्याने फुले व्यवस्थित बाजारात आली नसल्याने ग्राहकही थोडाफार प्रमाणात फुलांकडे सद्यस्थितीत पाठ फिरवत असल्याचे व्यापारी सांगत आहेत. तर दुसरीकडे भिवंडीवाडा, मोखाडा या भागातून महिला आपट्याची पाने, आंब्याची पाने, तांदळाच्या ओंब्या अशा दसऱ्यासाठी लागणाऱ्या साहित्यांची विक्री करण्यासाठी आल्या असून त्यांची किंमत देखील दहा ते पंधरा रुपयेपर्यंत असल्याचे महिलांनी सांगितले आहे.
तुम्ही कधीपासून इथे आलेले आहेत आणि कशा प्रकारे?
आम्ही पाला विकायला आलोय, अंबाडीवरून आलोय.
कधी आले तुम्ही इकडे?
रात्री आलो अकरा वाजता.
काय कसा काय गिरायकांचा कसा प्रतिसाद आहे?
आता गिराक आता संध्याकाळीच रात्रीचे येईल दहा अकरा वाजता आता.
काय आता किती रुपयाने विकता जोडी तुम्ही?
दहा रुपये.
दहा रुपये जोडी. आणि ती ओंब्याची जोडी?
हा, ते पण दहा रुपये, पाच रुपये, जशी घेतली तशी.
बरेच वर्ष येतोय.
काय काय आणलंय विकायला?
करडू आणले, आंब्याचा पाला आणलाय, आपट्याचा पाला आणलाय,
किती किती रुपयाला आहे?
भात आणलाय, दहा दहा रुपयाला देतोय. आंब्याचा पाला, भात दहा दहा रुपयाला देतो.
उद्या दसरा आहे, बाजारामध्ये फुलं आहे, काय काय परिस्थिती आहे फुलांची, कसा भाव आहे, काय प्रकार आहे?
बघायला गेलं तर आता फूल महाग पण आहे, स्वस्त पण आहे, पण फुलांची हालत की हे जे पावसामुळे जे सर्व झालं आहे त्याच्यामुळे फूल खूप भिजलेलं आलं आहे आणि त्याच्यामुळे परिस्थिती एवढी हालाकीची झाली की पब्लिक पण फूल घ्यायला मागत नाही, माल येऊन पडतोय, भांडवली आमचं नुकसान होतंय. मग करायचं कसं? बघू आता कसं विकलं जाईल त्याच्यावर सर्व.